इथे पुढे ते अलीबाग हे जे रस्ते होत आहेत ना एवढं लक्षात ठेवा मी प्रगतीच्या आड येणारा माणूस नाही पण मुंबईमध्ये ठाण्यामध्ये महाराष्ट्रामध्ये होणारी प्रगती ही जर मराठी माणसाच्या थडग्यावरती होणार असेल मी खपवून घेणार नाही तुम्हाला वाटत असेल की हे सगळे रस्ते जे बांधले जात आहेत सिलिंग पासून ते अटल सेतू पासून सगळ्या गोष्टी तुमच्यासाठी नाही येते हे जे सगळे जमिनी घेत सुटलेत ना उद्योगपती त्यांच्यासाठीचे रस्ते आहेत ते सगळ्या गोष्टींमध्ये हात घाला नजर पडेल ते पाहिजे मला जिथे नजर पडेल हे मला पाहिजे हे मला पाहिजे हे मला पाहिजे आणि आमच्याकडे कुंपणच शेत खात आहे आमचीच मराठी माणसं यांना जमिनी मिळवून देत आहेत आमचे मराठी माणसं काही दलाल म्हणून यांच्यासाठी काम करतायत केंद्र तर आहेच हातामध्ये राज्य तर आहेच हातामध्ये उद्या जिल्हा परिषदा आणि महानगरपालिका जर समजा हातामध्ये आल्या राम्याच मोकळ हे काही सहज चालू नाहीये हे सगळं प्लांड आहे हे इतक्या वर्षापूर्वीची ज्या सगळ्या गोष्टी आहेत ना ज्याच्यासाठी संयुक्त महाराष्ट्राचा लढा झाला ही गुजरातला मुंबई हवी होती आणि महाराष्ट्राला मुंबई देऊ नका असं म्हणणारे पहिले कोण होते वाईट याच गोष्टीचं वाटतं की ज्यांच्याकडे आम्ही आजपर्यंत आदराने पाहत आलो आम्ही त्यांनी सांगावं की मुंबई महाराष्ट्राला मिळणार नाही म्हणून आणि ते होते पहिले होते वल्लभभाई पटेल तुमचा विश्वास बसणार नाही आचार यात्रांची पुस्तकं वाचा मग तुम्हाला समजेल सगळ्या गोष्टी समजतील पहिला विरोध कोणी केला होता हे आत्ताचं नाहीये हे जुनं आहे हे आत्ता फक्त सगळ्यांच्या सहाय्याने ते दे कर येत आहेत आणि त्याच्यासाठी बोगस मतदार भरले जात आहेत जेणेकरून ह्याच्यात सगळे खासदार आमचे आमदार आमचे जिल्हा परिषद आमच्या महानगरपालिका आमच्या नगरपालिका आमच्या सगळे एकदा हातामध्ये आलं तुम्ही काय करणार आहात नंतर काय करू शकता तुम्ही नंतर काही नाही एकदा हातामध्ये गेलं जमीन एकदा हाताबंद गेली परत येत नाही आणि जमीन हेच तुमचं अस्तित्व आहे ते एकदा हाताबंद गेलं त्याच्यासाठीची ही सगळी रचना आहे माझ्या महाराष्ट्रातल्या सगळ्या मतदारांना माझी विनंती आहे सतर्क रहा आणि म्हणून मी तुम्हाला आज सर्व यादी प्रमुखांना इथे जे मी बोलवलंय सगळ्या गोष्टी टप्प्याटप्प्याने होणार बरोबर होणार मी ज्या सर्व संपूर्ण यादी प्रमुखांना बोलवलंय मुंबईचे आहेत ठाण्याचे आहेत कल्याण डोंबिवलीचे आहेत नवी मुंबईचे आहेत मीरा भाईंदरचे आहेत घरा घरामध्ये जा माझी मतदारांनाही माझी विनंती आहे की आमचे लोक ज्या वेळेला येतील इतर सहयोगी पक्षांचे पण लोक ज्यावेळेला येतील त्यांना सहकार्य करा एकेका घरामध्ये आठ आठशे माणसं भरली जात आहेत नावं दिली जात आहेत सातशे माणसं सा, आठशे माणसं हजार माणसं पाचशे माणसं जे मतदार नाही आहेत पण अशी सगळी खोटी नावं भरून हे निवडणुकांना सामोरं जायचं सा म्हणतात हे ज्या निवडणुका घ्यायचं म्हणतायत ना हे जोपर्यंत ही मतदार यादी पूर्णपणे स्वच्छ होत नाही सर्व राजकीय पक्षांचं समाधान जोपर्यंत होत नाही तोपर्यंत या महाराष्ट्रामध्ये निवडणुका घेऊनच दाखवा या महाराष्ट्राच्या निवडणुका शांततेने पार पाडायच्या असतील पहिली ती मतदार यादी स्वच्छ करा जो मतदार आहे त्याचा आदर करा जो खरा मतदार आहे त्याला मतदान करू द्या कोण सत्यवर्ती येईल आणि कोण पराभूत होईल याच्याशी मला कर्तव्य नाही पण जे मतदान होईल ते खरं होईल या दृष्टिकोनात निवडणुका झाल्या पाहिजेत त्याच्यामुळे आता सर्व माझ्या यादी प्रमुख जे आहेत माझे शाखाध्यक्ष आहेत उपशाखाध्यक्ष आहेत माझे गटाध्यक्ष आहेत यादी प्रमुख आहेत प्रत्येक ठिकाणी कोण कोण राहत आहेत किती किती माणसं राहत आहेत कोण कोण मतदार आहेत तपासायला सुरुवात करा हे जे या लोकांनी शेण खाऊन ठेवलं ना सगळं सगळ्या गोष्टी बाहेर येतील बरोबर बाहेर येतील येतातच आहेत सगळेजण आणतातच आहेत सगळ्या महाराष्ट्रभर हे सगळं सुरू झालं पाहिजे आणि फक्त आपल्याच पक्षासाठी नाही म्हणत मी इतर पक्षांनी देखील प्रत्येक घराघरामध्ये गेलं पाहिजे तपासलं पाहिजे आणि निवडणूक आयोगाला आमचं सांगणं आहे की हे जोपर्यंत स्वच्छ होत नाही तोपर्यंत निवडणुका तुम्ही घेऊ नका महाराष्ट्रामध्ये निवडणुका घेऊ नका आधीच पाच वर्ष झाली आहेत त्या सगळ्या होऊन अजून एक वर्ष गेलं तरी चालेल पण निवडणुका त्याच्याशिवाय होता का बन या महाराष्ट्रात ह्याची जी सगळी घाई सुरू आहे ना ती घाई याच्यासाठी सुरू आहे कारण ह्यांनी सगळं जमवलेलं आहे गणित पुढे या सगळ्या गोष्टींचं पुढे कसं कसं जायचंय कुठे कुठे जायचंय याचे प्रत्येकाचे टप्पे ठरलेले आहेत योग्य वेळी सांगणार पण आज तीन वाजता एक सर्व पक्षीय पत्रकार परिषद पर, परिषद आहे ज्याच्यामध्ये शिवसेनेचे लोक असतील आमचे लोक असतील राष्ट्रवादी काँग्रेसचे लोक का असतील सर्वच पक्षाचे लोक असतील सत्ताधारी पक्षाच्या लोकांना पण यायचं असेल तर येऊ शकतात आणि पुढचा कार्यक्रम काय आहे हे आज तीन वाजता तुम्हाला सांगण्यात येईल त्याची प्रतीक्षा करा आणि तयारीला लागा जिथे जिथे तुम्हाला शक्य होईल तिथे इथे सगळ्या सगळ्या गोष्टींची तयारीला लागा तुम्ही हे तुम्हाला आज तीन वाजता तुम्हाला समजेल ही पत्रकार परिषद होईल त्यावेळेला पण आज तुम्ही इकडे जण आलाय मला फक्त आपल्याला एवढंच सांगायचंय की कशासाठी काय चालू आहे षडयंत्र ते सर्वांनी ओळखा आणि मतदार याद्यांवरती जोरात कामाला लागा एवढंच सांगण्यासाठी म्हणून मी आज आपल्या सर्वांसमोर मी इथे आलोय जाताना सर्वजण नीट जा आणि घराघरापर्यंत नागरिकांपर्यंत प्रत्येकाकडे पोचा ज्याला जा जाल त्यावेळेला नम्रपणे जा शांतपणे जा त्यांची विचारपूस करा आणि सगळ्या गोष्टी या तुम्ही तुमच्याकडे कागदावरती लिहून काढल्या पाहिजेत एवढंच सांगण्यासाठी म्हणून मी आज आपल्या आलो दिवाळीच्या मध्यात तुम्हाला बोललो त्याबद्दल दिलगिरी परंतु आपण आलात त्याबद्दल मी आपला सर्वांचे आभार मानतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र कृपया राष्ट्रगीताला सगळ्यांनी उभं राहावं